आणि त्यानिमित्ताने मी लाईव्ह आलो आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असू दे कायम. आणि आज आपले साधारण 11,500पेक्षा जास्त सबस्क्रायबर फॅमिली आहे. बरं वाटतं आणि आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओसुद्धा येतात, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. कसं आहे, नवीन नवीन व्हिडिओ घेत असताना आपण तुमच्यासोबत आणखीन चांगल्या कशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा नानू आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज माझा वाढदिवस आहे आणि त्यामुळे मला खूप सगळ्यांकडून शुभेच्छा येत आहेत. त्याबद्दल सगळ्यांचा प्रथम आभारी आहे की सगळ्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्या सगळ्यांच्या शुभेच्छा आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद आपल्या पाठीशी असंच कायम असू द्या. सतत आपले चांगले प्रयत्न असतील, आपले व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आपला प्रयत्न असेल. आणि अजून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी आहे इकडेच बाहेर आलो आणि तुमच्यापर्यंत तुमच्याशी बोलावं म्हणून आज पहिल्यांदा खूप दिवसांनी लाईव्ह आलो आहे. भरपूर दिवस लाईव्ह आलो नव्हतो, कारण काय असं वेळ नव्हता मिळत आणि आज वेळ मिळाला तर लाईव्ह आलो होतो. अमेय जगदाले, हाय हाय भावा, कसा आहेस? अमेय, happy birthday. तुझी विश मला इंस्टाग्राम, त्याच्यानंतरला व्हॉट्सअप, सगळ्यांच्या विशेष मला इंस्टाग्राम व्हॉट्सअपला मिळालेले आहेत, तर त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. अमेय जगदाळे आमच्या अनिल दादाचा मुलगा आहे, तर त्याने मला विश केलं. Thank you, thank you Amey. बाकी कुठे आहेस? Kokani Vaibhav Patil, happy birthday. Thank you, thank you. Kokani Vaibhav Patil हे आपले एक यूट्यूबर मित्र आहेत आणि त्यांनी आपल्याला यूट्यूबला सुद्धा विश केलं आहे आणि इथे इंस्टाग्रामला सुद्धा त्यांनी विश केलं आहे. त्याच्यानंतरला व्हॉट्सअपवरती सुद्धा त्यांचा मेसेज आला आहे. Kokani Omkar, happy birthday Nanu. Thank you, thank you Omkar, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असू दे. ओमकार सुद्धा एक यूट्यूबर आहे आणि त्याचा सुद्धा आपल्याला इंस्टाग्राम सगळीकडे आपल्याला त्याचे मेसेज आलेत. त्यानंतरला साहिल रानमाणूस, खूप जण आहेत ते आपल्याला मेसेज करून, म्हणजे इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपला तर मी अक्षरशः स्टेटस ठेवून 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 स्क्रीनशॉट काढून काढून म्हणजे माझे.
वेळच संपला की बाबा आत्ता स्क्रीनशॉट काढतो, थोड्या वेळाने काढतो, आत्ता काढतो, थोड्या वेळाने काढतो, तर ते सगळं करत करेपर्यंत काही स्क्रीनशॉट काढायचे सुद्धा राहून गेले. एवढे आपले सगळे मित्रपरिवारांचे मेसेज आलेत, तर त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. गणेश राऊत दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नानू, खूप आभारी आहे दादा. तू आपल्याला विश केलीस त्याबद्दल धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. बरं वाटलं तुम्ही सगळेजण आलात, आपल्याला विश केलं. आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचत नसतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा, सध्या आहेस कुठे? सध्या गोव्यामध्ये आहे आणि गावी आता यायचा विचार आहे. तुझी कबड्डीची टीम छान खेळते गणेश दादा, तर मस्त वाटलं बघून मॅचेस. निकेत बांद्रे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कोकणचा नानू बिग फॅन. Thank you Niket दादा, आणि तुला सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. संकेत दादाचं लग्न झालं, यायला जमलं नाही, पण त्याला सुद्धा माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन. सांग, कळव, बरं वाटलं. आता आहे बाहेरच आहे, हॉटेलच्या बाहेर थांबलोय आणि म्हटलं जरा लाईव्ह जाऊन बोलूया तुमच्याजवळ. ठीक आहे, होय होय होय, ठीक आहे. Thank you, मनापासून आभारी आहे सगळ्यांचं. तुम्ही आलात, हजेरी दर्शवलीत आणि आपल्याला विश केलं त्याबद्दल मनापासून आभारी आहे. भरपूर दिवस आपलं बोलणं नव्हतं झालं किंवा मॅच बघतोस ना उद्या लाडघरला आपण आहेत. हो हो, बघतो बघतो. जर तुझ्याकडे जर व्हिडिओ असतील तर मला नक्की पाठव, जेणेकरून मला कधी कधी कसं बघायला भेटत नाहीत, चॅनलवरती चालू असतात. मग जर तुझ्याकडे असतील तर मला पाठव, मी पाहीन. कोकणी ओमकार, नानू मुंबईला? नाही नाही, गोव्याला आहे मी आता. तर कधी येतोस मुंबईला? आता बघूया, आता इकडची कामं आटपली की येतो. संदेश मिसाळ, हॅपी बर्थडे नानू भावा. Thank you thank you भावा. गणेश राऊत दादा, हो नक्की. गणेश दादाला आपण तुमच्या सबस्क्रायबर्सच्या वतीने टी शर्ट दिली होती. गणेश दादा, टी शर्ट तुला कशी वाटली हे कमेंट करून सांग. आणि आपण पुढच्या वेळेला येऊ तिकडे मुरडीत, तेव्हा तुमच्या कबड्डीच्या टीमला सुद्धा व्हिजिट करू, कारण लग्नाला येतोय ना. नाही रे, काम आता 31st आहे ना रे, त्याच्यामुळे खूप काम आहे. आणि 31st असल्यामुळे भरपूर ऑर्डर्स असतात, त्याच्यानंतरला काम भरपूर आहे हॉटेल लाईनीचं. त्याच्यामुळे हॉटेल लाईनीला आम्हाला सणवार भेटत नाहीत किंवा आपले 31st किंवा गणपती, शिमगा हे सगळे सण हॉटेल लाईनमध्ये काम करत असल्यामुळे ते भेटत नाहीत. पण लवकर प्रयत्न करू की गावी कसं जाता येईल कायमचं, असं प्रयत्न चालू असतील आपले. एक number T shirt, thank you thank you. भरपूर म्हणजे टी शर्ट तर भरपूर जणांनी मागितल्या होत्या, पण आपल्याला द्यायला शक्य नाही झाल्या, त्याबद्दल सॉरी सगळ्यांना. आणि लग्नाला नाही यायला जमणार आहे, कारण आपल्याला म्हणजे आता कामातून वेळ नाही भेटणार, त्याच्यामुळे लग्नाला यायला नाही जमणार आहे. बाकी कसे आहात सगळेजण? संदेश मिसाळ माझा मित्र आहे, एकदम येऊन गेला बघा हॅपी बर्थडे नानू भावा. त्याच्याबद्दल जास्त बोललो ना, मग त्याचा मेसेज आला बघा. नाही, तो माझा लहानपणीचा मित्र आहे एकदम. मी जेव्हा मावशीकडे असायचो ना कर्द्यात आणि का मुरुडच्या शाळेत होतो तेव्हापासूनचा माझा मित्र आहे. आणि भरपूर मित्र आहेत असे, मुरुड, कर्दे, केळशी, आंजर्ले, दापोली, दापोलीतले म्हणजे सगळेच. तर सगळ्यांचाच सपोर्ट चांगल्या प्रकारे आहे आपल्या चॅनलला. त्याच्यामुळे आपल्या आत्तापर्यंत 11,000 जास्त, 11,000पेक्षा जास्त आपले सबस्क्रायबर पूर्ण झाले. जाऊ हळूहळू. म्हणजे आता कसं कामातून मला व्हिडिओसुद्धा शूट करायला जायला कुठं वेळ नाही भेटत, व्हिडिओ बनवायलासुद्धा वेळ नाही भेटत. त्याच्यामुळे सध्या यूट्यूबच्या व्ह्यूज डाऊन झालेत आणि होईल हळूहळू आपण प्रगतीच्या मार्गावर जाऊ, कारण प्रयत्नांती परमेश्वर. कसं असतं, सगळ्याच गोष्टी करायला भेटत नाहीत. तुझ्या व्हिडिओ मी लाईव्ह बघत होतो, तू काय बोललाच नाही म्हणून मी <laughs> बंद केली लगेच. संदेश माझा मित्र आहे, खूप जुना मित्र आहे. भरपूर दिवस बोलणं पण नाही झालं. आणि गावी जेव्हा जातो ना मावशीकडे, तेव्हा आंजर्ल्यामध्ये केळशी आपल्या कर्द्यामध्ये, तर तिथे माझा संदेश मिसाळ म्हणून मित्र आहे. तर भरपूर म्हणजे आम्ही एकत्र होतो 8वी ते 10वीपर्यंत. तिथपासून जाफर ब्रो कोलॅब करते क्या? हा हा करते. तर तिथे माझा जो मित्र होता संदेश मिसाळ म्हणून, तर चांगला एकदम चांगले आम्ही जिगरी दोस्त आहोत, एकदम जवळचे मित्र. बाकी बरेच वर्ष म्हणजे आम्ही 8वी 9वी 10वी अशी 3 वर्ष आम्ही सोबत होतो. मग मी मावशीकडे गेलो की त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायचो आणि तिकडे खेळायला पोरं म्हटल्यावरती ओळख, आपला कोणी मित्र असेल तरच ओळख होते सगळ्यांजवळ. तर मग कर्द्यामध्ये माझी ओळख माझ्या मित्रांजवळ संदेशमुळे झाली होती. आणि तेव्हापासून मग सगळीकडे ते खेळायला वगैरे जायचे ना त्यांच्यासोबत, बँजो बिंजो वाजवायला, मग संदेश संदेश वगैरे असायचा, संदेश प्रतीक वगैरे असे सगळेजण असायचे. मग त्यांच्यासोबत मी जायचो. मग असं करता करता मग मावशीकडे माझी सगळ्यांजवळ ओळख झाली, मग तिकडे मी जायचो. बाकी आता आहे सध्या मुंबईमध्ये.
बाकी तुम्ही कसे आहात सगळेजण हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल जर तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा. यूट्यूबला जर आपल्या व्हिडिओ जर नसतील पाहत तर नक्की पहा आणि तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आता आपण शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा बनवतोय चांगल्यापैकी, म्हणजे भरपूर. आणि माझा मध्ये आता एक दीड महिना झाला होता, म्हणजे कॅमेऱ्याच्या बॅटऱ्या फुगल्या होत्या आपल्या, तर आपण त्यासुद्धा व्यवस्थित करून घेतल्यात. गोप्रोच्या आपल्या बॅटऱ्यासुद्धा गेलेल्या होत्या आणि गोप्रोमध्ये मी द्यायलासुद्धा काढला होता, पण गोप्रोच्या बॅटऱ्यासुद्धा आल्यात नवीन आणि आता सगळं चांगलं आहे ओकेमध्ये. तर मी आमच्या वाडीमध्ये आता 31 तारखेला आमच्या भावकीमध्ये निधीचं लग्न आहे, तर त्यासाठी गावी जायचं होतं, पण कामातून आता जाता येणार नाही, त्याच्यामुळे सॉरी. आणि पण ती गावच्या लग्नाची व्हिडिओ आपल्याला नक्की भेटेल, कारण मी कॅमेरा गावी पाठवलेला आहे आणि माझा दादा आहे तो व्हिडिओसुद्धा बनवेल आणि ती व्हिडिओ आपली तुमच्यापर्यंत हमखास मला पोहोचवता येईल. कारण गावच्या व्हिडिओ करायला आपल्या गावाला जायला सध्या वेळ नाही भेटत आहे आणि त्याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट मला कधी वाटत नाही, कारण गावी गेल्याशिवाय जमत नाही. हा आता जरा बरं वाटलं, दोन शब्द बोलला संदेशबद्दल. नाही, संदेश म्हणजे पहिल्यापासूनचा मित्र आहे ना तो, म्हणजे त्याला बरेच वर्ष आम्ही भेटलो नसेल कधी, म्हणजे 10वी झाल्याच्या नंतरला ते लोक ITIला काहीतरी गेले होते आणि त्याच्यानंतरला मला संदेश कधी दिसलाच नाही वाटतं, नाही दिसला. गावी एकदा दोनदा कधी दिसला असेल तरच, पण नंतरला मावशीकडे जेव्हा जेव्हा मी गेलो होतो ना तर तो नाही मला दिसला कधी. आणि बाकी बरेच जण मित्र म्हणजे जे 10वीच्या नंतर जे मित्र होते ते प्रत्येक जो जो वेगवेगळ्या कॉलेजला गेले, वेगवेगळ्या फील्डमध्ये गेले, त्याच्यामुळे जास्त बोलणं नाही झालं कोणाशी. त्याच्यामुळे असं वेगवेगळे सगळीकडे वेगवेगळे जातात ना मित्र लोक, तर असं सगळी गडबड होते. आणि आज आपला बड्डे आहे, बड्डे आहे भाईचा, बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात तर हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्या, कारण आपण लाईव्ह आता कायम येत जात जाऊ, मध्ये मध्ये येत राहू, कारण आपल्या मध्ये चॅनलमध्ये काय थोडीशी गडबड झाली. एक जुनी व्हिडिओ होती आणि त्याचा कॉपीराईट स्ट्राईक यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईनने आपला दिला होता, तर चॅनल बंद पडू शकत होतं, अशा कंडिशनमध्ये आलं होतं. कारण ज्या चॅनलवरती आपण पहिल्यापासून ज्या जुन्या व्हिडिओ आपल्याला काय माहिती पण नसते यूट्यूबमध्ये काय असतं काय नाही, कसं असतं काय असतं, तर ते करत असताना आपल्या चॅनलवरती कॉपीराईटची एक जुन्या व्हिडिओची स्ट्राईक आली होती आणि त्या व्हिडिओमुळे आपलं चॅनल बंदसुद्धा पडू शकत होतं. पण आपण काय सहज थोडी बंद, कारण मेहनत केली यूट्यूबच्या चॅनलसाठी, ते असं सहज बंद पडून नाही देऊ शकत. आणि त्याच्यावरती अभ्यास केला, झालेली चूक सुधारली आपण आणि परत यूट्यूबला अप्लाय केला आणि त्याने आपलं चॅनल मान्य केलं. करावंच लागलं त्यांना असं. आणि मग आपण पुन्हा एकदा म्हणजे व्हिडिओ आपण टाकतोयच पहिल्यापासून, पण जे यूट्यूबने आपल्या कम्युनिटीची स्ट्राईक दिली होती ती अशा कारणाने दिली होती की आपण दोन लहान मुलींची, म्हणजे लहान मुलं, एक भाऊ असतो तो बहिणीला मारत असतो आणि ती एक व्हायोलेशन म्हणून यूट्यूबने व्हिडिओ पकडून ठेवली आणि त्याच्यावरती स्ट्राईक दिली. तर वॉर्निंग आली, तर माझं यूट्यूबचं 2 महिन्याचं पेमेंट कट झालं. म्हणजे माझे झाले होते $300-350 जमले होते, ते यूट्यूबने पेमेंटच नाही टाकला ना आपला, आणि त्याच्यामुळे आपलं चॅनल खूप गडबड झाली सगळी. जे कॅल्क्युलेशन आपलं ठरलेलं असतं ते सगळं गडबड झाली आणि जी मेहनत घेतली होती त्याचं फळ आपलं हरवलं गेलं. म्हणजे ठीक आहे, कुठंतरी जर आपल्याला जर काही प्रॉब्लेम येतो किंवा आपल्याकडून काही चूक होत असेल तर ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करून त्याच्यावर पुढं जायचं आणि तेच रडत रडत राहायचं नाही. तर आपलं एक चांगला मोठा पेमेंट यूट्यूबने खाल्ला. काय आता यूट्यूबचे शेवटी नियम आहेत, तर ते सगळं ते सुद्धा आपल्याला फॉलो करावे लागतात. तर असं सगळं आहे. बाकी तुमच्या सगळ्यांचे विशेष आपल्यापर्यंत पोचलेले आहेत. गणेश राऊत दादा, ओमकार, संदेश मिसाळ, निकेत दादा, खूप सारे मित्रपरिवार, अमेय जगदाळे, वैभव दादा पाटील, हे सगळेजण मित्र आपले आपल्याला विश करून यूट्यूबला गेलेले आहेत. तर त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. आणि तुम्ही सगळे आलात, आपल्याला तुम्ही विश केलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि आहे आता बसलोय, वेळ मिळाला होता म्हणून म्हटलं लाईव्ह जाऊया. तर कोण कोण कुठे आहेत, काय काय करतात हे कमेंट करून नक्की सांगा. पण बसलोय सध्या गावी. आता आमच्याकडच्या निधीचं लग्न आहे, त्याला सुद्धा जायचं होतं, पण गावी काय जाता येणार नाही आहे, त्याच्यामुळे बघूया कसं काय होतंय ते. वेळ फार कमी आहे मित्रा. तर मित्रांनो, भरपूर मित्रांनी आपल्याला विश केलेले आहेत सगळ्यांनी, तर त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. खूप जण यूट्यूबला कमी पोस्ट आल्या, पण व्हॉट्सअपला तर भरपूर जणांचे मेसेज आले, happy birthday Nanu, happy birthday Nanu, happy birthday Nanu, happy birthday Nanu. तर त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. एकदम बरं वाटलं की सगळ्यांनी आपल्याला यूट्यूबला, इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला रात्री सगळ्यात पहिला जो मेसेज आला होता हॅपी बर्थडेचा, तो माझा भाव म्हणजे रोहित बांद्रे, त्याने 12 वाजून 1 मिनिटांनी मेसेज केला होता. जालिंद्र पाटील सर आपले माझे गुरुवर्य, रामराजे कॉलेजमध्ये आम्ही शिकायला होतो. तर आमच्या सरांनी आम्हाला खूप काही गोष्टी शिकवल्या त्याबद्दल आणि सरांनी आता शुभेच्छासुद्धा दिल्या. तर सर तुमचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू द्यात. धन्यवाद, तुम्ही यूट्यूबला आलात, आपल्या शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि सरांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असू दे. कॉलेजला असताना आम्हाला सरांनी खूप गोष्टी समजून घेतलं, खूप सपोर्ट केला आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण आज हॉटेल लाईनमध्ये काम करतोय, चांगल्या प्रकारे काम करतोय. असं पण नाही की खूप हॉटेल म्हणजे आता आम्ही असं बघितलं की खूप सारी मुलं हॉटेल मॅनेजमेंट करून पण बाहेरगावी गेलेत आणि ते सगळं शक्य झालं तर ते आमच्या सरांच्या आशीर्वादामुळे. तर जालिंद्र पाटील सर धन्यवाद, तुमच्या शुभेच्छा आणि तुमचं प्रेम आपल्या पाठीशी असंच कायम असू द्या. संदेश मिसाळ भावाने सांगितलंय लव you नानू, तुझा मी स्टेटस ठेवलाय. हो बघतो मी आता थोड्या वेळाने बघतो तुझा स्टेटस. आणि खूप एकदम भरपूर बरं वाटलं, आमच्या सरांनी सुद्धा विश केली मला यूट्यूबला लाईव्हला येऊन, तर बरं वाटलं. आणि असे खूप सारे मित्र आहेत आपले जे आपल्याला लाईव्हला येऊन विश करून जातात, तर बरं वाटतं. असं भरपूर सारे मित्र आहेत आता इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप इथे सगळ्यांचे खूप सारे मेसेज येऊन गेलेत आपल्याला की हॅपी बर्थडे नानू म्हणून. तर तुम्हा सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. आपला संदेश मिसाळ माझा मित्र होता, तो NK Varadkar high school मुरुडपासून होता. असे खूप सारे मित्र आहेत. आणि आमचे कॉलेजचे सर जालेंद्र पाटील सर, तर त्यांनी सुद्धा आपल्याला विश केलेला आहे, तर त्याबद्दल सर तुमचे मनापासून आभारी आहोत. Chetan Mahindarkar, happy birthday Nanu, thank you दादा. चेतन महिंदरकर यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे आणि खूप जबरदस्त व्हिडिओ असतात. ते पुण्यातले आहेत आणि ते कोकणात सारखे येत जात असतात. तर ते सुद्धा आपल्या चॅनलला आले, व्हिजिट केली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभारी आहे सर. खूप छान छान व्हिडिओ असतात, गडकिल्ले आणि निसर्गरम्य वातावरणातील त्यांचे व्हिडिओ असतात, समुद्रावरचे व्हिडिओ असतात आणि माहितीपूर्ण व्हिडिओ असतात. तर तुमचा खूप आभारी आहे. Vishal Navale, happy birthday. Thank you Vishal भावा, तू आलास आणि हॅपी बर्थडे केलंस त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Happy birthday Nanu, thank you. Vishal Navale, कुठून बोलतोयस विशाल? कमेंट करून नक्की सांग, कारण भरपूर जण लाईव्हला आपल्याला मेसेज करून गेलेत. तर तू कुठून बोलतोस काय हे कमेंट करून नक्की सांग. आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. सध्या आपण मोठ्या व्हिडिओ बनवत नाही आहोत, शॉर्ट व्हिडिओ बनवतोय. तर बघूया आता कितपर्यंत. हॉटेल गुरुकृपा, हो दादा, हा आपला ओळखीचा दादा आहे. हॉटेल गुरुकृपा हे मुंबई गोवा रोडला आहे. तर आपण कोकणात जेव्हा जातो ना तेव्हा लेफ्ट साईडलाच ते हॉटेल आहे गुरुकृपा. मी दरवेळेला गावी जाताना तिथे जेवायला जातो. तर ह्यावेळेस सुद्धा मी जाणार आहे. तर दादा येताना मी नक्की येईन हॉटेलला. आपलं हॉटेल कुठं आहे हे सुद्धा तू नक्की कमेंट करून सांग, जेणेकरून यांना सगळ्यांना माहिती पडेल आणि ते येता जाता आपल्या हॉटेलला येत जातील सगळेजण. बाकी खूप सारे मित्रसुद्धा येऊन गेले आणि आमचे सर आणि आपले वर्गमित्र, बालपणीचे मित्र सगळेजण आपल्याला लाईव्हला येऊन गेलेले आहेत. तर त्यांचे सगळ्यांचे मनापासून मी आभारी आहे. आता बघूया, आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ अजून खूप शूट करायचे आहेत आणि मी काही गोष्टीसुद्धा म्हणजे ज्या घडत असतात आपल्या आपल्या आजूबाजूला. मुंबई गोवा हायवे पेण नागोठणेच्या मध्ये गुरुकृपा हॉटेल आहे. तर तुम्ही सगळ्यांनी जर गावी जात असाल बाईकने किंवा तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर तुम्ही विशाल नवले, आपला जो मित्र आहे दादा, विशाल दादा, तर त्याचं गुरुकृपा हॉटेल आहे. बाजूला मिसळपाव वगैरे छान असते. मी गेलो तरी जास्त मिसळपाव खातो आणि मला आवडते. तर तुम्ही सगळ्यांनी हॉटेल गुरुकृपाला मुंबई गोवा हायवेवरून जर जात असाल कोकणात तर जाता जाता तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि जबरदस्त मिसळपाव, घरगुती जेवण ह्या सगळ्या गोष्टींचा मनमुरादपणे आनंद घ्या. बाकी कसा आहेस दादा?
बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. बरं वाटलं जरा आज भरपूर जण आपल्याला लाईव्हला येऊन हॅपी बर्थडे विश करून गेले. आणि आपण सतत आता नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू, कारण 2 महिने आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हत्या आणि त्याचं कारण असं होतं, आपला कॅमेरा जरा बंद पडला होता आणि शूट करण्यासाठी पण प्रॉब्लेम होत होता आणि बाहेर कुठं जाता येत नाही आपल्याला शूट करायला, तर ती पण एक मोठी अडचण आहे. तर त्याच्यासाठी जरा आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल, शहरातून गावी जावं लागेल आणि एक नवीन सुरुवात करावी लागेल असं वाटतंय. पण बघू आता कसं कुठपर्यंत आपण जाऊ ते. आणि विशेष म्हणजे कसं असतं, गावी जेव्हा राहतो ना आपण तेव्हा एक वेगळं वातावरण असतं, शहरात राहतो तेव्हा एक वेगळं वातावरण असतं. काम आणि त्या व्हिडिओच्या गडबडीमध्ये आपल्याला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओसुद्धा शूट करता येत नाहीत. तर त्यासाठी सॉरी. आणि सगळ्यांनी आपल्याला यूट्यूबला आलात, तुम्ही आपल्याला विश केलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. असंच तुमचा आशीर्वाद, प्रेम आपल्या kokancha nanu यूट्यूब चॅनलवर तसंच आपल्या पाठीशी तुमचं प्रेम आशीर्वाद असू द्यात. सतत आमचे प्रयत्न आहेत की नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणं, तुम्हाला नवीन नवीन गोष्टींचा आनंद देणं, चांगल्या चांगल्या व्हिडिओ घेऊन तुम्हाला हसवत राहणं हे आपलं काम आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून असं चुकीचं काही आपण करत नाही. ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या वाटतात त्या आपण तुमच्यापर्यंत घेऊन येतो. कॉमेडी व्हिडिओ असतात, मनालीच्या आणि माझ्या व्हिडिओ असतात. बाकी आपल्याला सामाजिक राजकारण या गोष्टींमध्ये आपल्याला पाडायचं नाही आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या पद्धतीने जेवढा आपल्याला कोकणातल्या गोष्टी, आपल्या गोष्टी, स्वतःबद्दलच्या गोष्टी, कॉमेडीच्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या एक्सप्लोअर तुम्हाला सांगता येतील त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि आपले प्रयत्न असतील की आपण अजून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत कशा घेऊन येता येतील. आज 28 तारीख, साधारण मी 27 वर्षाचा आज झालेलो आहे आणि यशस्वीरित्या आज मी 27 वयात पदार्पण केलेलं आहे. यशस्वीरित्या म्हणणे म्हणजे आतापर्यंत म्हणजे माझा एक गावी असताना एकदा ॲक्सिडेंट झाला होता आणि आता मध्ये गेल्या वर्षीच्या आधी एक दिवाळीच्या वेळेला झाला होता. पण गाड्या वगैरे सावकाश चालवणं तिथपासून आपण काळजी घेतो, कारण आता <laughs> 27 वयमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे यशस्वीरित्या. आता असंच आपल्याला यशस्वीरित्या तुमचं आशीर्वाद आणि प्रेम आपल्या पाठीशी असू द्या, जेणेकरून आपण जास्तीत जास्त सफर करू, पुढे जाऊ आणि प्रयत्नशील राहू अशा चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी. तर कमेंट नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्ही आलात, तुमचा बहुमूल्य वेळ आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ पाहण्यासाठी दिलात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. आणि जर अजून कोण आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमच्या विश आपल्यापर्यंत पोहोचल्या त्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय. संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह येतो तुम्हा सगळ्यांसाठी.